माढा लोकसभा मतदारसंघातून माझ्यात आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात एकमेकांच्या अर्जावर हरकत घ्यायची नाही असं ठरलं होतं. मात्र त्यानंतर निंबाळकर यांनी रडीचा डाव खेळला. यावरून असं वाटलं की निंबाळकरांनी मैदान सोडलंय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी महायुती उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर टीका केली आहे. तर जनतेनं ही निवडणूक हातात घेतली असून जनता विरुद्ध पुढारी अशी ही निवडणूक आहे, असं देखील मोहिते पाटील यांनी म्हटलंय.
एकच बोलायचं आहे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना, आपल्या माध्यमातून जनतेला, की हे इलेक्शन आहे, रण मैदानात खेळलं गेलं पाहिजे. इलेक्शन मैदानात उतरून खेळलं गेलं पाहिजे. असे रडीचे डाव दुसऱ्याच्या नावाने अर्ज देऊन ऑब्जेक्शन घेणं म्हणजे कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला लागले पुढच्या लोकांनी. मग काय ते मैदानात उतरा आणि खेळा ना, असं प्रत्येक गोष्टीत रडत बसायचं म्हटल्यावर अवघड आहे या लोकांचं. त्यामुळे आता मी पूर्ण सज्ज आहे मैदानात खेळायला. त्यांनी उतरावं, त्यांनी खेळावं, असं रडीचं डाव खेळायचं बंद करा.
साहेब, रडीचं राव म्हणजे काय खेळलं नेमकं, काय झालं ते?
ते आता लॉ पॉईंट सगळे वकील साहेब सांगतील.
नाही, पहिल्यांदा वन मिनिट, असं ठरलं होतं का
पण सकाळी सकाळी जेव्हा आक्षेप घेण्यात आला तेव्हा आपली आणि निंबाळकर साहेबांची भेट झाल्याचं बो काहीतरी बोलणं झाल्याचं देखील माहिती समोर
की तुम्ही आमच्यावर
म्हणजे आपल्यात
येते. काय
ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, आम्ही
काय
नेमकं याबाबत?
तुमच्यावर ऑब्जेक्शन घेणार नाही, असं काही ठरलं होतं का?
चर्चा काय झाली होती आणि तुम्हाला गाफील ठेवून हं.
हो, झाली होती तशी चर्चा की फेअरली खेळू आपण दोघं मैदानात लढू, आणि पुन्हा वेगळा अर्ज दिला गेला.
हं. तुम्हाला गाफील ठेवून अ, डाव साधण्याचा प्रयत्न.
हो केला, परंतु कायद्यानं मी स्ट्रॉंग होतो. त्या बाबतीतली सविस्तर माहिती आमचे वकील देतील आपल्याला.
नोकरीचं तपशील दिलं नाही असं म्हटलं जातं, तर काय तुम्ही नोकरीचं काय तपशील दिलं?
मला एकच सांगायचं आहे की जो निवडणूक आयोगाचा कायदा आहे, तुम्ही सगळी पत्रकार मंडळी आहात, अत्यंत हुशार मंडळी आहेत. जेवढे काय अर्ज भरले गेलेले आहेत वर खाली दोन्ही मतदारसंघातले, ते सगळे जरा सगळ्यांचे ॲफिडेविट काढा डिटेलमध्ये, आणि दोन हजार तेवीस चोवीसचं सगळ्यांनी आपलं इन्कम टॅक्स रिटर्न्स जरा शोधा, तुमच्या बुद्धीला चालना द्या. तुम्हाला लक्ष दिले एका मोठ्या पक्षाच्या व्यक्तीनं माहिती किती लपवलेली आहे ते दिसून येईल आपल्याला सगळ्यांना. त्यातून जरा थोडं तुमच्या बुद्धीला चालना द्या सगळ्यांनी.
तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं नाही का त्यांच्या अं, तुमच्या वकिलांनी किंवा
आणि माझं काहीच नव्हतं तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं गेलं आणि त्यांच्या एवढ्या त्रुटी होत्या तरी त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे.
तुम्ही का ऑब्जेक्शन घेत नाही? त्रुटी आहेत तुम्हाला लक्षात आल्यावर आपण
काय त्रुटी होत्या त्यांच्या?
आधी च आधी चर्चा झाली की त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, मी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही.
कायद्याने लढा लढा पाहिजे ना.
आणि माझ्या मतदारसंघातल्या आणि सोलापूर जनतेवर एवढा विश्वास आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर प्रचंड विश्वास आहे की ते माझ्या मागं उभा राहिलेत, त्यांनी मला उभं केलेलं आहे आणि त्यांच्या जीवावर मी हे इलेक्शन लढतोय आणि निवडून पण येणार आहे. त्यांना ह्या सगळ्या भीती वाटायला लागलेत म्हणून हे सगळे डाव चाललेले आहेत त्यांचे.
विजयदादाचा विजयदादाने जो भरला होता पूरक अर्ज, तो नामंजूर झाला असं कळतं.
पूरक अर्ज देखील भरला होता विजयदादांनी.
तो नियमच तसा आहे की जो पूरक असतो, ज्याचा मंजूर झाला मूळ उमेदवाराचा की तो पूरक रद्द होतो.
तो नियमच आहे तसा.
तर त्यां- त्यांच्या त्रुटी होत्या तर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं नाही का त्यांच्या त्रुटीमुळे?
कोणाचे?
अं, निंबाळकरांच्या अर्जामध्ये त्रुटी होत्या तरी त्यांचा अर्ज अर्ज मंजूर झाला आहे, तर
रडणी आता भेटायचं
मगाशी तेच सांगितलं आपल्याला ना सगळं.
मग तुम्ही घेतलं नाही का तुम्ही अ,
विषय जनतेतून ठरवायचा आहे.
सांगितलं ना. दादा, पण मग अ, खरं तर या निवडणुकीमध्ये
मला जनतेतनं लढायचं आहे, जनता माझा निकाल ठरवेल. असलं ऑब्जेक्शन पिब्जेक्शनमध्ये मला वेळ वाया घालवायचा नाही.
नाही, कालच्या एकंदरीत निकालामुळे हे सगळे परिस्थिती म्हणजे कालचं जे काही पक अ, आपल्याला समर्थन आलंय उत्तमजी जानकर यांचं, त्याच्यामुळे कुठेतरी अशा पद्धतीचा प्रयत्न झाला असं वाटतंय कालची सभा बघून.
अशा अनेक अनेक गोष्टी सात तारखेपर्यंत होणार आहेत, बघत राहावा सगळीजण फक्त.
माढ्यात नरेंद्र मोदींची सभा होणार आहे.
जनता विरुद्ध पुढारी इलेक्शन आहे, जनतेने इलेक्शन हातात घेतले आणि माझा माझ्या जनतेवर प्रचंड विश्वास आहे आणि प्रेम पण आहे. त्यांचं माझ्यावर आहे, आमच्या कुटुंबावर आहे, माझं पण त्यांच्यावर आहे आणि आदरणीय पवारसाहेबांवर सगळ्यांचं प्रेम आहे आमचं.
ठीक आहे.